नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तीस डिसेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा HF गाय बाजार दाखवतोय. तर माझ्या पाठीमागे मित्रांनो गायींचा बाजार वगैरे भरलेला आहे. हा जो बाजार आहे हा दर मंगळवारी बाजार भरत असतो, तालुका जिल्हा धुळे. इथं फक्त बाजारच्या दिवशी वगैरे गाय आलेले असतात, इतर दिवस इथं गाई नसतात. अं, जास्त काही मोठा बाजार नाही आहे, छोटा बाजार आहे. या बाजारामध्ये H F cross, Jersey cross अशा जातीच्या गाई बाजारामध्ये आलेल्या असतात. गावरान गिरमध्ये पण आलेले असतात मित्रांनो या बाजारामध्ये गाई. शेतकऱ्याच्या पण गाई या बाजाराला आलेले असतात. अं, आता काही शेतकरी कसं आहे, अं, कॅमेऱ्यासमोर येत नाही, अं, किमती सांगत नाही, काय नंबर पण देत नाही. त्यामुळे आपण कसं आहे तुम्हाला जास्त करून व्यापाऱ्यांच्या गाई वगैरे दाखवून देतो. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर तुम्ही इथे येऊ शकता. मंगळवारचा बाजार असतो, बाजार असतो अं, नऊ वाजेपर्यंत हा बाजार भरायला सुरुवात होऊन जाते, दुपारपर्यंत आपल्याला बाजार पाहायला भेटतो. याच्यापेक्षा पण एक मोठा बाजार आहे आपला चाळीसगावचा बाजार, तिथं शनिवारी बाजार भरतो. या बाजारापेक्षा मोठा बाजार आहे हा. तुम्हाला जो बाजार जवळ पडत असेल तर त्या बाजाराला तुम्ही येऊ शकता. हे बघा, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला काही व्यापाऱ्यांच्या गाई दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आजचा बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. छोटा बाजार आहे, जास्त काही मोठा बाजार नाही. अं, शेतकऱ्याचे पण काही आलेले असतात, व्यापाऱ्यांच्या पण तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, काही कमी किमतीच्या पण आलेले असतात, अं, पंचवीस हजार, सव्वीस हजार अशा किमतीच्या पण. तर यांच्याकडं दोन गा- किती काय आज?
दोन आणले आहेत.
दोन आहे का?
हा.
दोघे जनलेले आहे का?
हा, जनलेली आहे गावाने.
बरोबर.
काय ऐकलं तर काय?
तर तर बघा मित्रांनो, एक अं, गाभण आहे, एक जनलेली आहे. बघा इकडची जी आहे ही जनलेली आहे आणि इकडची गाभण आहे. ही गाय मस्त आहे मित्रांनो, ही गाभण गाय, दोघी गाय भारी आहे. काय किंमत आहे जोड्याची?
एक लाख दहा हजार रुपये सांगायचा सांगायचंय मला ऐंशी पंच्याऐंशी मागून राहिला तिला.
एक लाख दहा हजार सांगायची. व्यवहार ऐंशी पंच्याऐंशीला मागू राहिले का? बरं बरं. हिला दूध किती आहे आता?
तिला बारा लिटर दोन टाईम बारा आज फक्त आठ रोज गाय त्यांना नाही.
हिला दोघं टायमाचं बारा लिटर दूध चालू आहे. आठ दिवस झाले जणाला फक्त. तर बघा मित्रांनो, बारा लिटर दूध चालू आहे दोघं टायमाचं. हे बघा, तुम्हाला गाय दाखवतो मी. हे बघा. आणि इकडची जी आहे ती गाभण आहे, ती गाय पण चांगली आहे, ती पण देईल चांगलं दूध.
का म्हणे ती?
हा. एक बच्चेवाली आहे, एक गाभण आहे. हे बघा. हे बघा.
एक लाख दहा हजार जोड्याची सांगायची किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. जर तुम्हाला सिंगल गाय खरेदी करायची असेल तर सिंगल गायची पण तुम्ही किंमत वगैरे करू शकता. नंबर बोला तुमचा.
चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
हिला किती दिवस बाकी?
दहा दिवस बाकी तिथं.
हिला दहा दिवसाची कच्ची आहे का? गॅरंटीचे काही?
गॅरंटी, आप गॅरंटी गरीब चार एक लाख.
बरं, घरी चार विकल्या का पण? बरोबर. तर बघा मित्रांनो, कायम त्यांच्याकडे गॅरंटीच्या गाई राहतात. आता बाजारामध्ये दोन गाई आणलेल्या आहेत त्यांनी. तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे. जी गाय खरेदी करायची असेल ती गायचा तुम्ही व्यवहार वगैरे करू शकता तुम्ही त्यांच्याशी. मस्त गाय आहे. बरं. तर बघा मित्रांनो, इथं
जागेवर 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 पैसे जागेवर ये ये काय अशी मागू राहिले जागेवर.
लाईव्ह व्यवहार चालू आहे बघा मित्रांनो वासरीचा, गाभण वासरी. तर बघा मित्रांनो, तर बघा मित्रांनो, आपलं बोरवीरचे व्यापारी, तर त्यांनी गाय आणलेली बाजारामध्ये, थोडी अंगाने तुटलेली फक्त.
भाऊ करतात आहे बरं का काय हा करतात आहे.
हा हा गाय करदाती का?
काय अजून आठ दिवस काढेल बरं का.
बरोबर. आठ दिवस घेईन गाय अजून.
आठ दिवस घेईन, आठ दिवस.
तर बघा मित्रांनो, गाय अजून आठ दिवस घेणार आहे.
दुधाची गाय एका टायमाला आठ लिटर काढेल गाय.
आठ नऊ लिटरची दुधाची गाय का? तर बघा मित्रांनो, एका टायमाला सात आठ लिटर दूध दिल अशी गाय आहे, मोठी गाय आहे.
एका टायमाला सोळा लिटर गाय मोठी ना चांगली गाय. दातामध्ये डायरेक्ट करतात हे बघून घ्या.
दाताला कर जाती.
आठणी दाताला लागेल जुगडी दादा काय
आणि काय सांगायची किंमत वगैरे?
सांगायचे फक्त पंचावन्न हजार, जास्त नाही.
सांगायचे पंचावन्न.
हा द्यायचं व्यवस्थित करून टाकू यावरामध्ये, काही विषय नाही, कमी जास्त करून टाकू.
बसल्यावर कमी जास्त होईल. बरं, नंबर सांगा बरं तुमचा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस सत्याऐंशी चाळीस हा आपला नंबर आहे. गाय लागल्या तर बिंदास कॉल करा, गाय भेटून जातील.
गाव बोरवीर.
बोरवीर.
तर बघा मित्रांनो, बोरवीरचे राहणार आहे. या गाईचे पंचावन्न हजार सांगायची किंमत आहे. वरचे दिवस गायला बाकी. हे बघा, जर कोणाला गाय खरेदी करायची असेल तर भाऊशी तुम्ही संपर्क करून घ्या.
कमी किंमत जास्त दूध.
कमी किंमत जास्त दूध. इकडे घे बघ.
भाऊ नमस्कार.
नमस्कार करण भाऊ, काय एकच होती का आज?
काय एकच आहे आज या हप्त्याला ग- सहा गाई आणल्या होत्या घरी, पाच विकले गेले, एक राहिली.
एक राहिली का आपल्याकडं? बरं, तर बघा मित्रांनो, एक आठवडा घेणार आहे एवढा हप्ता.
तुझा बाबा का हप्ता घेईल काय? जणायला तिसऱ्यांदा आहे, कर्जात उभं राहिली.
तिसऱ्यांदा आहे, तिसऱ्या वेताची आहे. हे बघा, गाय वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही आठ दहा दिवसाचा टाइम आहे गाईला.
हे पा,
एकदम
देऊन टाकू हिशोबात. गाय एकच नंबर आहे. दोघं टायमाला सतरा अठरा लिटर दूध देईल.
दोघं टायमाला सतरा अठरा देईल.
हा, अजून टाइम आहे तिला दहा दिवस.
दहा दिवसाचा टाइम आहे.
हो, तिचे सांगायचे फक्त पंचावन्न हजार रुपये.
बरोबर. काय सांगायचे जी? पंचावन्न सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होईल.
हो, व्यवहारात कमी जास्त होईल, मानपान होईल शंभर टक्का आणि गॅरंटी टांगा सडाची फुल बोली राहील तिची.
बरोबर. फुल बोलीची गाडी गाय राहणार आहे का?
हो हो.
बरोबर. तुमचा नंबर सांगा करून घे.
जर माझं नाव करण चव्हाण, मोबाईल नंबर नव्याण्णव साठ चौदा एक्क्याऐंशी एक्कावन्न. जर कोणाला गाई लागल्यात खात्रीशीर आणि गॅरंटेड गाई देऊ.
कायम गाय राहते आपल्याकडं?
हो, काही कंटिन्यू गाई राहता. जनेल राहिली तिची दुधाची बोली, गाभण राहिली तिची अंगा सडाची बोली देऊ.
बरोबर बरोबर बरोबर.
हो, केव्हाही गाय लागल्या केव्हाही संपर्क करा, काही टेन्शन नाही.
तर बघा मित्रांनो, आता ही आणलेली त्यांनी बाजारामध्ये, एक राहिली त्यांच्याकडं. अं, कायम गाय राहतात त्यांच्याकडं.
तर एक एक हप्ता सांभाळायचं काम आहे एकदम हिशोबात.
बरोबर बरोबर. हिशोबामध्ये
हो, एकदम हिशोबात गाय. कमी पैशात जास्त दुधाची गाय.
कमी पैशामध्ये जास्त होतं.
हा हा. अहो, रात्री जनेल नाही भारी गाय तिकडे.
तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघा, छोटा बाजार आहे, जास्त काही मोठा बाजार नाही. गाई आलेले असतात या बाजारामध्ये. पंचवीस हजारापासून तीस हजार, चाळीस हजार, पस्तीस हजार अशा किमतीच्या बाजारामध्ये गाय आलेली असतात. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असतेच तर आपण जे काही कायम इथं गाय आणत असतात व्यापारी, त्यांचा नंबर दिलेला असतो. आता शेतकऱ्याचे पण गाय आलेले असतात, पण काही शेतकरी मोबाईल समोर यायला घाबरतात, काही नंबर देत नाही. त्यामुळे आपण तुम्हाला जास्त करून व्यापाऱ्यांच्याच गाई दाखवून देतो. जर तुम्हाला यायचं असेल तर इथं येऊ शकता तुम्ही. छोटा बाजार आहे, जास्त मोठा बाजार नाही. याच्यापेक्षा चाळीसगावचा गाय बाजार मोठा बाजार आहे, तिथं मोठ्या मोठ्या गाय आलेल्या असतात. इथं पण आलेले असतात, तिथं पण येऊ शकता. जो बाजार तुम्हाला जवळ पडत असेल तिथं येऊ शकता तुम्ही. हे बघा, जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तीस हजार, पस्तीस हजार, काही काही सत्तावीस अठ्ठावीस हजार अशी किमतीच्या पण या बाजाराला काही आले वगैरे आलेले असतात.